महायुतीकडून मनसेला निवडणूक लढवण्याचा आग्रह, या एका जागेसाठी उमेदवार कोण? महाराष्ट्रात मनसेसोबत पुन्हा एकदा बोलणी सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मनसे अध्यक्ष rajthakre यांनी एकतरी जागा लढावी अशी भाजप आणि shivsena शिंदे गटाची इच्छा आहे. मनसेसाठी कोणती सीट दिली जाईल आणि कोण असेल उमेदवार हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, व्हिडिओला संपूर्ण पहा. मोदींसाठी महायुतीला जाहीर पाठिंबा देत असल्याचं rajthakre यांनी जाहीर केलं, पण आता महायुतीकडून पुन्हा मनसेसोबत चर्चा सुरू झाल्याचं कळतं आहे. मुंबईत मनसेला एक जागेवर लढण्याचा आग्रह आहे, त्यासाठी rajthakre रेल्वे इंजिन चिन्हावर ठाम असल्याची सूत्रांची माहिती आहे. जागा वाटप आपल्याला जमणार नाही, ते आपलं टेम्परामेंट नाही असं rajthakre नुकतंच मनसेच्या गुढीपाडव्याच्या मेळाव्याला म्हणाले आहेत आणि राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा जाहीर केला. मात्र आता अजूनही एका जागेवरून चर्चा सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मनसेकडून कोण लढणार हा एक मोठा प्रश्न असताना मुंबईत मनसे एक जागा लढण्यास इच्छुक असल्याचं सूत्रांकडून कळतंय. दक्षिण मुंबई Loksabha मतदारसंघात मनसे अजूनही आशावादी आहे. मात्र रेल्वे इंजिन चिन्हावरच लढण्यावर rajthakre ठाम आहेत. दक्षिण मुंबईत बाळा नांदगावकर स्थानिक मनसे पदाधिकाऱ्यांच्या बैठकी घेत असल्याचं कळतंय. मनसेच्या पदाधिकाऱ्यांना सकारात्मक राहण्याच्या सूचना नांदगावकर देत आहेत आणि दक्षिण मुंबई लोकसभेबाबत महायुतीचा तिढा अजूनही सुटलेला नाही. भाजपकडून राहुल नार्वेकर, मंगलप्रभात लोढा आणि शिंदेच्या शिवसेनेकडून मिलिंद देवरा आणि यशवंत जाधव यांची नावं चर्चेत आहेत. भाजपकडून उमेदवारी नाही. आता मनसेकडून बाळा नांदगावकरांना संधी का मिळू शकते का? राहुल नार्वेकरांना उमेदवारी दिल्यास ठाकरे गट विरोधाला नार्वेकरांची दिलेला निकाल मतदानाच्या वेळी अंगलट येईल अशी भाजपला भीती आहे. म्हणजेच भाजपने नार्वेकरांना उमेदवारी दिल्यास उद्धव ठाकरेंची शिवसेनेचा भावनिक फायदा उचलू शकते. मंगलप्रभात लोढांनीही दोन दिवसाआधीच राज ठाकरेंची भेट घेतली होती. त्यानंतर मुंबईत पियुष गोयल, मिहीर कोटेचा यांना भाजपचं भाजपनं तिकीट दिलंय. आता मंगलप्रभात लोढांना उमेदवारी दिल्यास भाजपचे मुंबईत तीन तीन गुजराती भाषिक उमेदवार होतील. या मुद्द्याचा ठाकरे गट भांडवल करू शकतो. तर दक्षिण मुंबईत येणाऱ्या लालबाग परळ भागात बाळा नांदगावकरांचा चांगली ताकद आहे. शिवसेनेच्या फुटीमुळं मतांचं विभाजन आणि भाजपच्या मतांमुळं नांदगावकर विजयी होतील असं मनसेला वाटतंय. मनसेने मुंबईत लोकसभेची तयारी केलीच होती. स्वतः राज ठाकरेंनीही आढावा बैठकी घेतल्या होत्या. मात्र अचानक महिनाभराआधी मनसेचं इंजिन महायुतीच्या चर्चेकडे वळालं आणि या भेटीगाठीतून तीन जागांच्या मागणीनंतर दोन जागांवर चर्चा सुरू झाल्याचं स्वतः बाळा नांदगावकर म्हणाले. मोदींसाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर करतानाच राज ठाकरेंनी मनसेच्या कार्यकर्त्यांना विधानसभेच्या तयारी लागण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. पण आता पुन्हा मुंबईतल्या एका जागेवरून आणि रेल्वे इंजिन चिन्हावर लढण्याची चर्चा सुरू झाल्याची माहिती आहे. तर दुसरीकडे सोशल मीडियावर राज ठाकरेंचे जुने व्हिडिओही व्हायरल होत आहेत.
तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. महायुतीकडून मनसेला निवडणूक लढवण्यासाठी एक जागाचा प्रस्ताव आहे, मात्र ती एक जागा कोण लढवणार यावर आता संशय निर्माण झाला आहे. या संदर्भात आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संदर्भात कुठल्याही प्रकारची माहिती आल्यास ती आपल्याला या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. भेटूया नवीन व्हिडिओ मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.